नमस्कार.
संस्कार. माझे नाव अथर्व आशिष कल्याणी आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद हायस्कूल मुगट असून मी येत्या सातवी शिकत आहेत. मी आज तुम्हाला कागदी प्लास्टिक प्लेट याच्यावर होणाऱ्या दुष्परिणामाचा उपाय सांगणार आहे. मी नैसर्गिक सागाच्या पानापासून प्लेट व वाटी बनवलेली आहे. या पानावर आपण जेवण केल्यामुळे क्लस- कसलाच प्रकारचा आजार होत नाही व याच्यावर जेवल्यामुळे जेवण स्वादिष्ट व रुचक लागते. ही कागदी प्लेट आहे. याच्यावर एका केमिकलचा थर वापरून ही तयार केलेली आहे. ही आपल्या आरोग्यासाठी घातक आहे व नैसर्गिक पूरक नाही, म्हणून आपण या नैसर्गिक पानाच्या प्लेटचा वापर करावा, जे आपल्या आरोग्यासाठी व नैसर्गिक पर्यावरणासाठी चांगली आहे.
आपण निसर्गाच्या पानापासून बनलेल्या प्लेटचा व वाटीचा उपयोग करावा.
हे कागदी प्लेट आहे, हे आपण वापरू नये. हे आपल्या आरोग्यासाठी घातक आहे.
कागदापासून बनवलेली प्लेट, वाटी आणि ग्लास आरोग्यासाठी हानिकारक आहे. त्याचा वापर करणे आपण टाळावे व नैसर्गिक पानापासून बनलेल्या पत्रावळ्या व वाट्याचा वापर करावा. नैसर्गिक पूरक वस्तू वापरा व पर्यावरणाचा ऱ्हास टाळा.
धन्यवाद.
धन्यवाद.